नमस्कार, मी सचिन गुळीग. शौर्य, बलिदान आणि त्यागाचे अनमोल प्रतीक म्हणजे ऐतिहासिक मराठा वॉर मेमोरियल आहे. हे मेमोरियल पुणे कॅम्पमध्ये स्थित आहे. उल्लेख, पहिल्या जागतिक महायुद्धात हुतात्मा झालेल्या भारतीय जवानांच्या स्मरणार्थ उभारलेल्या या गौरवशाली स्मारकाची पायाभरणी इंग्लंडचे प्रिन्स ऑफ वेल्स युवराज एडवर्ड यांच्या हस्ते आणि छत्रपती शाहू महाराजांच्या उपस्थितीमध्ये 19 नोव्हेंबर 1931 रोजी झालेली होती. खरं तर पुणेकरांचा हा खूप मोठा अभिमान आहे. देशभक्ती आणि शक्ती यांचे स्थान असलेल्या पवित्र वास्तूपासून भारतीय तरुणांना प्रेरणा मिळेल. आणि आज या ठिकाणी मी आज भेट दिलेली आहे, तर या निमित्ताने तुम्ही सगळेजण मराठा इन्फंट्री आणि सैनिक यांची सविस्तर माहिती वाचून घ्या. रील्स.